नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi with Darshana या यूट्यूब चॅनलवर. आज असलेल्या मैत्री दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आजची कविता आहे मैत्रीवरचीच. नाव आहे मैत्री. खांद्यावर हात, प्रेमळ साथ, आलेल्या अडचणींवर हमखास मात. सुखात वाटेकरी, दुःखात पाठ राखण्याची शंभर टक्के हमी. सुखात वाटेकरी, दुःखात पाठ राखण्याची शंभर टक्के हमी. ज्यांच्याशिवाय सुखदुःख दोन्ही वाटतात सुनी सुनी. ज्यांच्याशिवाय सुखदुःख दोन्ही वाटतात सुनी सुनी. त्यांच्याशी बोलण्याने मन हलके होते. त्यांच्याशी बोलण्याने मन हलके होते. अडचण किती असली मोठी तरी गालावर खळी खुलते. अडचण किती असली मोठी तरी गालावर खळी खुलते. प्रेमळ दटावणी, कौतुकाची थाप. प्रेमळ दटावणी, कौतुकाची थाप. प्रेम ज्याचे मोजायला नाही कोणतेच मोजमाप. प्रेम ज्याचे मोजायला नाही कोणतेच मोजमाप. आयुष्यातील सिक्रेट्स राहतात जिथे सेफ, असा असतो तोच एकमेव. आयुष्यातील सिक्रेट्स राहतात जिथे सेफ, असा असतो तोच एकमेव. ज्याच्यासाठी खावा लागतो आईचाही ओरडा. ज्याच्यासाठी खावा लागतो आईचा ओरडा, तरी मैत्रीखातर जीवाचा असतो तिकडेच ओढा. तरी मैत्रीखातर जीवाचा असतो तिकडेच ओढा. गरीब श्रीमंत लहान नि मोठा. गरीब श्रीमंत लहान नि मोठा, कशा कशाचाच नसतो मैत्रीत अडथळा. जिवलग मित्र नशिबाने लाभतात. जिवलग मित्र नशिबाने लाभतात. गेल्या जन्मीचे जणू त्यांच्याशी ऋणानुबंधच असतात. गेल्या जन्मीचे जणू त्यांच्याशी ऋणानुबंधच असतात. अशा या मैत्रीचा आज आहे दिवस. अशा या मैत्रीचा आज आहे दिवस. साजरा करू असा की राहील कायम स्मरत. साजरा करू असा की राहील कायम स्मरत.